नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू आहे आणि काहीतरी मस्त चमचमीत खायची इच्छा झाली तर बनवा की मग ही मस्तपैकी कॉर्न भजी. पावसाळ्यात मकासुद्धा मिळतो आणि आहा, मका भाजून खाण्यापेक्षा त्यापेक्षा एकदा ह्या पद्धतीचे कॉर्न भजी बनवून बघा, खूपच अप्रतिम लागतात, म्हणजे इतके छान ना खातच राहाल. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका भांड्यात 4 चमचे कॉर्न घेतलेले आहेत, कच्चे आहेत ते आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक मोठी वाटी भरून मका ऑलरेडी 5 मिनटं फक्त तो शिजवून घेतलेला आहे, जास्त शिजवलेला नाही. उरलेला आपण जेव्हा तळू तेव्हा तो शिजून होईल. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ज्या मक्याची पेस्ट केली होती ते घातलेलं आहे. 4 ते 5 चमचे इथं बेसन घालून त्यामध्ये किंचित म्हणजे अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. आता हे सर्व पहिले हाताने असंच मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात पाणी घालायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, पाण्याची गरज जास्त लागत नाही. सहज लागली तर इथे मी 1 ते 2 चमचा पाणी घेणार आहे, जास्त घेणार नाही, कारण हा मका आहे तो छानपैकी क्रिस्पी होण्यासाठी आपण इथे पाण्याचा उपयोग कमी करायचा आहे. हे पहा, फक्त 2 चमचे. आता इथे मला लागलं म्हणून मी अजून 1 चमचा पीठ घातलेला आहे. छानपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी ऑलरेडी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. आपण आता ह्यामध्ये एक एक करून भजी सोडून घेऊया. भजी जास्त मोठेही सोडू नका, नाहीतर कॉर्न आतून भाजले जाणार नाहीत. छानपैकी भजी भाजून घ्या, पण काळजी घ्या, कारण हा मका आहे तेलामध्ये फुटेल, सो लांबूनच तळा. छानपैकी अलटीपलटी करत कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, अगदी लालसर रंग होईपर्यंत. हे पहा मंडळी, मस्तपैकी लालसर रंग आलेला आहे आणि कुरकुरीतही झालेले आहेत. अगदी 4 ते 5 मिनिटात हे मक्याचे भजी तळून होतात. तुम्ही बघू शकता किती छान सुंदर त्याला रंग आलेला आहे. हे पहा मंडळी, आणि कुरकुरीतही झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, तयार आहेत आपले मक्याचे भजी म्हणजेच कॉर्न पकोडा. खूप छान आणि मस्त झटपट रेसिपी आहे की नाही, मस्तच. तर मंडळी, मस्तपैकी पावसाळ्यात हे भजी बनवून बघा, खूप छान आणि अप्रतिम लागतात. चला तर मग मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका.